तुम्हाला आता बाकीचे पैसे भेटणार नाहीत मी त्यांना सांगतो पेशंट घेऊन जा काय करायचं करा तुम्हाला काय गुन्हा दाखल करायचा तर करा आमच्या पैसे भरणं होत नाही हॅलो हा आ, दादा मी डोई बोलतोय बोला इथं आम्ही मध्ये होतो मध्ये आता पप्पांची डेट झाली पंधरा दिवसांपासून ऍडमिट होतो तुम्ही आम्ही सेलू तालुका ब्राह्मणगाव बर पप्पांना एक पंधरा दिवसापूर्वी केलं ऍडमिट तर आतापर्यंत सहा सात लाख रुपये भरले आम्ही तर आता ते डेथ म्हणून घोषित केले त्यांनी अगोदर काहीच सांगितलं नाही अगोदर म्हटले होणार आहे होणार आहे रिकवर होणार आहे तर सध्या त्यांनी डेथ म्हणून घोषित केले सकाळी म्हंटले आजा, जास्त झालं आणि आता आम्हाला कळवलं की डेथ झाली अच्छा आता किती पैसे बाकी आहेत आता दीड लाख रुपये बाकी आहेत तर बॉडी काय सोडत नाहीत तुम्ही आतापर्यंत किती दिले पैसे आतापर्यंत सहा साडेसहा लाख रुपये दिलेत त्यांना मेडिकलचे हॉस्पिटलचे uh, किती दिले मेडिकलचे साडेतीन लाख दिलेत आणि हॉस्पिटलचे तीन साडेतीन लाख हॉस्पिटलचे साडेतीन लाख मेडिकलचे साडेतीन लाख हो हो आणि आता दीड लाख म्हणायला द्या हो अजून दीड लाख म्हणजे उधारी राहिलेली ना तर ते द्या म्हणतात oh, बॉडी देईनच हो डेडबॉडी देत नाहीत ते कोण आहे डॉक्टरला द्या फोन तिथे फोन ते डॉक्टर गेलेत ना ना त्यांचे स्टाफ आहेत आता द्या जे कोणी असेल त्याला फोन द्या तर मग डॉक्टरचा नंबर द्याचे बांगर साहेब कोण मॅनेजर कोणी असेल तर त्यांना द्या नमस्कार नमस्कार आमदार बांगर बोलतो सर। अरे आता त्यांनी साडेतीन लाख रुपये तुम्हाला दिले साडेतीन लाख रुपयाचं मेडिकल केलं आता दीड लाख रुपये आता त्याची परिस्थिती नाही तर तुम्हाला सांगतो की मला वाटतं आता पेशंटही मेला मग त्याला देऊन टाका बॉडी त्यांची एक मिनिट बोलून बोला त्यांचं फार्मसीचं बिल आहे टोटल दोन लाख एकोणतीस ला एक ला ला हजार ते ऑलरेडी डिस्काउंटेड बिल आहे त्याच्यापैकी एक पंचावन्न त्यांनी भरलेले आहेत बरं आणि त्यांचे चौऱ्याहत्तर बाकी आहेत बरं आणि हॉस्पिटलचं जे आहे ते टोटल बिल आहे तीन लाख पंच्याण्णव हजार त्याच्यापैकी त्यांनी तीन लाख बावीस हजार भरलेले आहेत बरं तर आता काय की फार्मसीचं जे आहे ते स्वतः आम्ही सुद्धा परचेस करतो ऑलरेडी सगळी दिलं त्यांच्या समोर आहेत जे की डिस्काउंटेड करून दिलेली आहेत सरांच्या सांगण्यावर स्पेशल त्यांना वेगळं तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे आता पेशंट गेला आहे आता तीन लाख बावीस हजार आणि इकडं त्यांनी ते तुम्हाला किती दिले म्हणजे तीन बावीस भरलेले आहेत हा तीन बावीस हॉस्पिटलला भरले आणि इकडं इकडे भरलेले आहेत एक पंचावन्न एक पंचावन्न तीन बावीस म्हणजे चार बावीस चार बावीस पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंचाहत्तर म्हणजे चार लाख सत्यात्तर हजार रुपये भरले तर आता बाबा बाकीचे तेवढे काय काय जे एखादा लाख रुपये तर आता बाबा बाकीचे तेवढे काय जे काय पाय एखादा लाख रुपये तर बाबा जाऊ द्या सोडून द्या कारण की पेशंट गेलाय सर त्यांनी फार्मसीचा भरावा मी इकडचा डॉक्टर साहेबांना परत एकदा बोलतो किती आहे फार्मसीचं तुमचं आता ठेवा तुम्हाला सांगतो तुम्ही शंभर रुपयाच्या जर कमी लावली असेल ना मी तुमच्या घरी पाणी भरतो पण केलं अरे दादा इकडे ऐका बरोबर आहे हो पण आता पेशंट मेला ना हो आता ते काय त्याला तुम्हाला सांगतो ते आता तुम्ही तिकडे म्हणता ते बाकीचे मी माफ करतो हे फार्मसीचे माझी रिक्वेस्ट आहे बाबा तेवढं माफ करा करा तेवढं द्या ते पेशंट सोडून हे त्यांना भरायला सांगा प्लीज नाही पैसे नाहीत दादा आता त्यांच्याकडे तुम्हाला हात जोडून विनंती आहे सोडून द्या पेशंट आता मेल्याच्या नंतर आता इतके पैसे दिले न तीन लाख बावीस हजार दवाखान्याचे दिले तुमचे दिले सत्तर ऐंशी हजार रुपये आम्ही पण बाहेरून विकत घेतो त्याला आम्हाला दादा बरोबर आहे पण आड्याच्या दिड्या मी आहो आहो इकडं आहे का माझी हो हॉस्पिटल बाबा नंबर एकच आहे त्याच्यात काही विषय नाही पण आमची एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला हात जोडून विनंती आहे ते पेशंट द्या सोडून आम्ही सर पेशंट करता बिलकुल मदतीला घंटे झाले ना दादा डेड बॉडी हे तिथं त्यांना फार्मसीच क्लिअर करायला दादा इकडे आहे का चार घंटे झाले डेड बॉडी तिथं आहे तुम्हाला आता बाकीचे पैसे भेटणार नाहीत मी त्यांना सांगतो पेशंट घेऊन जा काय करायचं तर करा तुम्हाला काय गुन्हा दाखल करायचा तर करा तुम आमचे पेशंट घेऊन जा रे बाबा त्याला काय गुन्हा दाखल करायचा तर करू द्या आपला पेशंट उचलून घराकडे घेऊन या